स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या जयंतीनिमित्त शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली.
शिक्षण महर्षी स्वर्गीय विष्णुपंत तात्यासाहेब कोठे यांच्या 87व्या जयंतीनिमित्त जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्यामंदिरात विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली. संस्थेच्या संचालिका डॉक्टर राधिका चिलका, डॉक्टर अण्णासाहेब लोखंडे, पंडित दीनदयाळ दंत महाविद्यालयाचे डॉक्टर सागर कुंभार, लोकशाही फाउंडेशनचे वसीम बागवान यांच्या हस्ते तसंच मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर, प्रशालेचे मुख्याध्यापक नागेश काटकर यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वर्गीय तात्यासाहेब कोठे यांच्या प्रतिमेचं पूजन करून आरोग्य शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं.
ज्या काही आपल्या वेगवेगळ्या संस्था आहेत त्या सर्व संस्थांमध्ये आपण जयंतीनिमित्त आपण वेगवेगळे उपक्रम आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी राबवत असतो. यामध्ये आपण या ठिकाणी वेगवेगळे आरोग्य शिबिर, रक्तदान शिबिर, विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या स्पर्धांचं आयोजन, आपल्या महिला पालकांसाठी व्याख्यानं, अशा वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आपण आपल्या विद्यार्थ्यांसाठी आपण दरवर्षी तात्यासाहेबांच्या स्मरणार्थ आपण असे उपक्रम राबवत असतो. तात्यासाहेबांचं जे स्वप्न होतं, त्यांचं जे कार्य होतं, त्या कार्याचा वसा आपण पुढे नेण्यासाठी त्यांचे प्रत्येक घटक या ठिकाणी आपण धडपडत आहोत.
सदर शिबिरात 842 विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करण्यात आली.